नमस्कार, मी Amol Rawjade. स्वागत आहे तुमचं आज काय विशेष या आपल्या नव्या नित्य नवी ऊर्जा देणाऱ्या मालिकेत. प्रत्येक दिवस काहीतरी खास असतो, काहीतरी शिकवतो, आठवण करून देतो आणि नवे संकल्प सुचवतो. ही मालिका आहे अशाच काही खास गोष्टी शोधण्याची, प्रेरणा घेण्याची आणि दररोज स्वतःला रिस्टार्ट म्हणून पुन्हा सुरुवात करण्याची. तर चला बघूयात तीन जून आज काय विशेष. तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस British viceroy Lord Mountbatten यांनी भारताच्या फाळणीची योजना जाहीर केली. या योजनेला माउंट बॅटन योजना किंवा तीन जून योजना असेही म्हणतात. या योजनेनुसार अखंड भारताची भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रामध्ये फाळणी झाली. या योजनेने एका बाजूला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळणार असल्याचे निश्चित केले, तर दुसऱ्या बाजूला फाळणीमुळे होणारे प्रचंड स्थलांतर, धार्मिक दंगली आणि लाखो लोकांच्या जीवनावर होणारा परिणाम बद्दलची चिंता होती. या घटनेने भारताच्या भूगोलावर, समाजकारणावर खोलवर परिणाम केला. एका अर्थाने या घटनेने एका नव्या भारताच्या निर्मितीची पायाभरणी केली, पण ती खूप मोठ्या त्यागातून आणि वेदनेतून झाली होती. तीन जून एकोणीसशे अडुसष्ट भारताचे पहिले स्वदेशी रॉकेट रोहिणी आर एच पंच्याहत्तरचे यशस्वी प्रक्षेपण झाले होते. भारताच्या अंतराळ संशोधनामध्ये आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. याच दिवशी भारताने Thumba Equatorial Rocket Launching Station T E R L S Kerala येथून आपले पहिले स्वदेशी बनावटीचे रॉकेट रोहिणीचे प्रक्षेपण करण्यात आले. जगात तीन जून एकोणीसशे पासष्ट आजच्या दिवशी अमेरिकेने अंतराळ संशोधनात एक महत्त्वाचा टप्पा गाठला होता. जेमिनी फोर या अंतराळ मोहिमेदरम्यान एडवर्ड व्हाईट हे अंतराळात चालणारे पहिले अमेरिकन अंतराळवीर ठरले. त्यांनी जवळपास तेवीस मिनिटे अंतराळात चालण्याचा अनुभव घेतला. तीन जून एकोणीसशे एकोणनव्वद आंतरराष्ट्रीय दिवस. तीन जून हा दिवस जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार अठरा मध्ये याची अधिकृत घोषणा केली होती. सायकल ही एक सोपी, स्वच्छ, परवडणारी आणि पर्यावरणपूरक वाहतुकीचं साधन आहे. या दिवसाचा उद्देश सायकल चालवण्याचे शारीरिक आणि मानसिक फायदे तसेच पर्यावरणासाठी तिचे महत्त्व याबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. प्रेरणादायी विचार. आजचा दिवस आपल्याला अनेक महत्त्वाच्या गोष्टी शिकवतो. बदल स्वीकारणे, चिकाटी आणि सकारात्मकतेने पुढे जाणे. भारताची फाळणी हा एक मोठा आणि वेदनादायी बदल होता, पण त्यातूनच एका नव्या भारताची निर्मिती झाली होती.
ज्याने पुढे जाऊन खूप प्रगती केली. याचा अर्थ असा की आयुष्यात कितीही मोठे बदल आले, कितीही अडचणी आल्या तरी त्या स्वीकारून पुढे जाण्याची तयारी आणली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे चिकाटी. एडवर्ड व्हाईट यांनी अंतराळात चालण्याची किमया केली. भारताने आपले पहिले रॉकेट प्रक्षेपित केले. ही सर्व कामे एका दिवसात किंवा सहजपणे झालेली नाही आहेत. त्यासाठी अनेक वर्ष अथक प्रयत्न, संशोधन आणि चिकाटी लागली होती. आपल्या जीवनातही एखादे ध्येय साध्य करण्यासाठी अशीच चिकाटी आवश्यक असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संतुलन आणि आरोग्य. जागतिक सायकल दिन आपल्याला हेच शिकवतो की जीवनात संतुलन किती महत्त्वाचे आहे. सायकल चालवताना आपण अनेक चढ उतार अनुभवतो, पण योग्य गतीने आणि समतोलाने पुढे जात राहतो. जीवनातही असंच आहे. आव्हाने येतील, बदल होतील, पण त्यातून शिकून, स्वतःवर विश्वास ठेवून आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे गेल्यास यश नक्कीच मिळेल. आजच्या दिवसाचा प्रेरणादायी विचार हाच आहे की जीवन हे सायकल सारखे असते. संतुलन राखण्यासाठी तुम्हाला पुढे सरकत राहावे लागते. आजचा तुमचा टास्क आहे, आपल्याला आज कमीत कमी एक किलोमीटर तरी सायकल चालवायचं. आजचा आरोग्य सल्ला, जागतिक सायकल दिनाच्या निमित्तानं आपल्याला सायकल चालवा, निरोगी राहा, हाच आपला आजचा आरोग्य सल्ला आहे. कारण सायकलिंगमुळे तुमचे हृदय मजबूत राहते, स्नायू बळकट होतात, मानसिक ताण कमी होतो. त्यामुळे दिवसातून किमान तीस मिनिट चालवल्याने तुमचे शरीर, शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. प्रदूषण कमी करून पर्यावरणाची काळजी घेण्यासाठीही सायकल एक उत्तम पर्याय आहे. तीन जूनची उत्तम आणि सुंदर कविता. उगवला दिवस घेऊन नवी कहाणी, तीन जूनची गाथा इतिहासाची वाणी. फाळणीचे दुःख, स्वातंत्र्याची ज्योत, घडली क्रांती, बदलले सारे स्रोत. आकाशगंगा खुले, मानव तेथे पोहोचे, चाकावरती दुनिया आणि आरोग्य तिथे नाचे. प्रत्येक क्षण एक नवा संदेश देई, चिकाटीने चालणं हीच यशाची वाट घेई. सूर्य मावळो पण आशा ती ना मावळो, सूर्य मावळो पण आशा ती ना मावळो. उद्या पुन्हा भेटू, नव्या दिवसाचा विचार घेऊ. पुढचे पाऊल टाकताना स्मरावे कालचे क्षण, पुढचे पाऊल टाकताना स्मरावे कालचे क्षण. घडवतो आपणच आपले सुंदर जीवन, घडवतो आपणच आपले सुंदर जीवन. तर मित्रो, हा होता तीन जूनचा आज काय विशेष कार्यक्रम. तुम्हाला दिलेले टास्क, कमेंट जे काही असतील ते खाली पटकन लिहा, सुविचार लिहा चांगला, किंवा एखादी कविता लिहा ज्याने दुसऱ्यांना प्रेरणा मिळेल. नंतर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमच्या फॅमिलीमधील सर्व लोकांना शेअर करा, ज्या ज्या माध्यमातून सर्वांना या गोष्टीचं ज्ञान होईल, शिकता येईल. आणि नंतर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात चार जूनच्या आज काय विशेष कार्यक्रम. धन्यवाद.